ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा आनंद साजरा करण्यात आला. तसंच मनसे आणि ठाकरे गटाकडून एकत्र जल्लोष करण्यात आलेला आहे. शेगावमध्ये फटाके फोडून आणि आतिषबाजी करत पेढे भरवून एकमेकांना मनसैनिकांनी आणि शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला.
या सरकारने हिंदीची जशी सक्ती केली, त्याच वेळेस माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांनी जसं आंदोलनात छेडा छेडाचा विषय केला, त्याचबरोबर या सरकारने माघार घेऊन मराठी हिंदी सक्तीची हे न करता त्यानं मराठी सक्तीची या या महाराष्ट्रात ठेवलेली आहे. दोन्ही भाऊ भाऊ एका ठिकाणी आलेले, त्याच्याबद्दल आम्ही शिवसेनेच्या एकूण आणि मनसेच्या एकूण हा खूप मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा इथं आज करत आहे. आज आमच्या शिवसैनिकाची आणि मनसे सैनिकाची आज दिवाळीच एक प्रकारची झाली पाच तारखेला आमच्यासाठी.
दोघे भाऊ एकत्र आल्यामुळे इतरांच्या पायाखालची जमीन वाळू कशी सरकत आहे हे आपण स्टेटमेंट पाहतच आहात. अनाजी पंत ज्यांनी दोघं भावांना वेगळं केलं होतं, त्या अनाजी पंतांनी आज तो पडदा म्हणजे फडणवीस, या फडणवीसांमुळे हे सर्व काही या ठिकाणी त्यांनी हिंदी भाषेचा जर समजा गळा ज्या पद्धतीनं मराठीचा गळा घोटण्याचा प्रयत्न केला आणि हिंदी भाषेची सक्ती केली, तर त्या हिंदी भाषेमुळे व या अनाजी पंतामुळे, याच्या या चुकीच्या कृत्यामुळे आज आमचे हे दोन मोठे नेते शिवसेनेचे जे शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत होतं ते आज या ठिकाणी झालं.